नमस्कार. नियोजन मंडळ, Planning Commission of India याविषयी माहिती बघूया. स्थापना 15 मार्च 1950. स्वरूप असंवैधानिक किंवा घटनाबाह्य, कारण घटनेमध्ये नियोजन मंडळाचा उल्लेख नाही. रचना, नियोजन मंडळाची रचना, सदस्य संख्या तसेच सदस्य पात्रता इत्यादी बाबी निश्चित नाही. अध्यक्ष, पंतप्रधान हे नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपाध्यक्ष हे नियोजन मंडळाचे पूर्ण वेळ काम करणारे सदस्य असतात. काही कॅबिनेट मंत्री, उदाहरणार्थ नियोजन मंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री आणि काही अर्थतज्ज्ञ व तसेच विचारवंत यामध्ये कार्यरत असतात. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा आणि आपले ज्ञान वाढवा. धन्यवाद.